नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये जसे कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली 2705 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 2173 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड, आवक आलेली 380 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 3000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 7029 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2150 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडूज, जात आहे लाल, आवक आलेली 50 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, फळ आणि भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली 370 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 2400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली, फळे भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली 2452 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1650 रुपये आणि सर्वात दर भेटले 1075 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली 19 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे मांजरी, जात आहे लोकल, आवक आलेली 50 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1000 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे मोर्शी, जात आहे लोकल, आवक आलेली 631 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1200 रुपये आणि सर्वात दर भेटले 850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडगाव पेठ, जात आहे लोकल, आवक आलेली 270 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मंगळवेढा, जात आहे लोकल, आवक आलेली 25 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात आहे पांढरा, आवक आलेली 820 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1425 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव निफाड, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 2100 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1401 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.